माझं नाव आहे पवन अ, रमेश धुर्वे, अ, ग्रामपंचायत कोटा, चनकापूर. सर्वप्रथम मी navabharat NavaRashtra यांच्या खूप मनापासून आभार मानतो. मी आज इथे सेकंड टाईम NavaRashtra navabharat याच्या सरपंच सम्राटसाठी मी सेकंड टाईम इथं आलो आणि याच्या आधी मी वयाच्या चोवीसाव्या वर्षी जेव्हा सरपंच झालो होतो, आता हे माझ्या पंचवर्षिक आहे, आता आखरी वर्ष आहे.
क्या बात है. हा हा
तर या प आखरी वर्षात गावातील जितके म- रडकलेले काम होते ते पूर्ण कामं कंप्लीट करून जात आहेत. तसेच आता दोन दिवसाआधी आम्ही आमच्या ग्रामपंचायततर्फे उद्घाटन घेतलं होतं. त्या उद्घाटनामध्ये खनिज निधी अंतर्गत सात करोड चौतीस लाख आम्ही उद्घाटन केलं आणि वन टाईममध्ये आम आमच्या गावामध्ये बेचाळीस रोडाचे कामं वन टाईममध्ये होत आहे. पुढचं विजन असं की महिला सशक्तीकरण करून महिला जे आमच्या इकडे जे महिला बचत गट होता, आम्ही प्रत्येक महिला बचत गटला ग्रुप बनवून उमेदच्या ह्याच्याने अ, संघ बनवून त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक अ, म, स दोन चार संघाचे नाव आहे, त्या संघाला आम्ही प्रत्येक अ, महिला बचत गटांना आम्ही जागा देऊन त्यांना अ, त्याची फॅक्टरीसाठी जागा दिली. अ, कमीत कमी त्यांचे जे उद्योग आहेत, अ, चार फॅक्टरी आतापर्यंत तयार झाल्या त्यांच्या.
त्यांच्या उद्योगात तुम्ही मदत करता.